कोंबडी वड्याची भाजणी करण्यासाठी अजिबात वेळ नाही आणि कोंबडी वडे देखील करायचे आहे, तर काय करू काय नका करू, फक्त ही रेसिपी पूर्ण पहा, मग तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. ते कसं बरं? मी सांगितल्याप्रमाणे कोंबडी वडे केले ना, अवघ्या 20 मिनिटांमध्ये वडे तयार होतील. हे कोंबडी वडे करण्यासाठी भाजणीची देखील गरज नाही आणि पीठ भिजवण्याची देखील अजिबात आवश्यकता नाही. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तडका पॅनमध्ये 2 चमचे धणे, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा मेथीदाणे आणि 5 ते 6 मिरे घालून मंद आचेवरती हलकंसं परतून घेऊयात. खूप खमंग असं भाजून घेण्याची मसाले अजिबात आवश्यकता नाही, हलकंसं हे मसाले फक्त गरम करून घ्यावेत. एक मिनिटभर छान मसाले गरम झाल्यानंतर आता आपण हे पूर्णपणे थंड करून मिक्सरच्या जारमध्ये घालून नेहमीप्रमाणे बारीक अशी याची पावडर करून घेऊयात. मसाले तर छान भाजूनच झाले. आता दुसऱ्या बाजूला एका भांड्यामध्ये 2 वाटी पाणी घालूयात. आता त्यासोबतच 1 चमचा गूळ घालून आपण ह्या पाण्याला छान खळखळून अशी उकळी काढून घेऊयात. गूळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु गूळ घातल्यामुळे वड्याला खूप छान टेस्ट येते. चला तर आपण ह्या पाण्याला छानपैकी एक उकळी काढून घेऊयात. पाण्याला छान उकळी येईपर्यंत ज्या वाटीने आपण पाणी घेतलं ना, त्याच वाटीने 2 वाटी चाळून घेतलेलं तांदळाचं पीठ घालूयात. लक्षात ठेवा, ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतले ना, त्याच वाटीने 2 वाटी मी पाणी देखील घेतलेले आहे. घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्याच वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घ्यावं. अर्धी वाटी चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी चणाडाळीचं पीठ म्हणजेच बेसन, 1 वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ. तर ह्या ठिकाणी मी 2 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धा वाटी चणाडाळीचं पीठ घेतलेलं आहे. फक्त इतकंच लक्षात ठेवा, पाणी आणि पिठाचं प्रमाण घेण्यासाठी 1 वाटी फक्त निश्चित करा. पिठामध्ये पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेले आहे. हळद वड्यांमध्ये अजिबात जास्त घालू नये, नाहीतर वडे हे तळल्यानंतर हलकेसे काळपट असे दिसतात. आता त्यामध्ये जे मसाले भाजून आपण मिक्सरला त्याची पावडर करून घेतलेली होती ना, ती चाळून अशा प्रकारे घालून घेऊयात. असे मसाले भाजून ताजे ताजेच त्याची पावडर करून घेतल्यामुळे वड्यांना देखील ह्या मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते. वड्यासाठी मी जी इथं पिठं घेतलेली आहेत ना, ती प्रत्येकाच्या घरात नेहमी उपलब्ध तर असतातच. आता त्यामध्ये आपण जे उकळून घेतलेलं पाणी आहे ना, ते घालून घेऊयात. अत्यंत महत्त्वाची टीप म्हणजे या पिठामध्ये उकळतेच पाणी घालावे, उकळून थंड केलेलं पाणी अजिबात घालू नये. म्हणूनच मी एका बाजूला पिठं घेईपर्यंत दुसऱ्या बाजूला पाणी देखील उकळायला ठेवलेले होते. आता पाणी घेतल्यानंतर व्यवस्थित पिठामध्ये ते मिक्स करून घेऊयात.
पाणी गरम असल्यामुळे मी या ठिकाणी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण ह्या भांड्यावरती एक 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊया, त्यामुळे पीठ छानपैकी वाफललं जाईल. आता पीठ हलकंसं गरम असतानाच हे पीठ मळून घ्यावं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर पीठ मळायला गेलात ना तर हवं तसं अजिबात मऊसर पीठ मळलं जात नाही. सुरुवातीला आपण त्यामध्ये ज्या वाटीने 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं ना त्याच वाटीने 2 वाटी उकळते पाणी घालून घेतलेले आहे. परंतु आता आपण त्यामध्ये जे नेहमी आपलं रूम टेम्परेचरवरील पाणी आहे ना ते थोडं थोडंसं पाणी घालून आपण नेहमी बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी करताना ज्याप्रमाणे पीठ मळतो ना त्यापेक्षा हलकंसं घट्टसर असं हे पीठ मळून घ्यावं. म्हणूनच थोडं थोडंसं पाणी घालूनच अशा प्रकारे मी या ठिकाणी हे पीठ मळून घेतलेलं आहे. काय होतं, हे पीठ तुम्ही जास्त वेळ ठेवणार असाल ना तर ह्याच्यापेक्षा घट्ट मळलं तरीही चालेल, परंतु मी लगेच वडे करणार आहे म्हणून नेहमी आपण ज्वारीच्या भाकरीसाठी पीठ मळतो ना त्यापेक्षा हलकंसं घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता मी फक्त कढईमधील तेल गरम होईपर्यंतच मी हे पीठ भिजवून घेणार आहे. चला तर तेल देखील गरम झालेलं आहे, लगेच आपण ह्या पिठाचे वडे करून घेऊयात. तर ह्या पिठाचे आपण लिंबा एवढे एक एक करून गोळे करून घेणार आहोत. तुम्ही मळून हे पीठ स्टोअर करून ठेवणार असाल ना तर नेहमीच्या भाकरीच्या पिठापेक्षा हे घट्टसर म्हणजे पुरीसारखं असं पीठ मळून घ्या आणि जेव्हा वडे कराल ना तेव्हा तुम्ही त्यामध्ये थोडं थोडंसं साधं पाणी घालून ते पीठ मळून घेऊन नंतर त्याचे वडे केले तरीही चालतील. आरामात 2 ते 3 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये हे पीठ तयार करून ठेवू शकता. प्लॅस्टिकच्या कागदाला हलकंसं तेल लावून अशा प्रकारे हा वडा तयार करून घ्यावा. हे कोंबडी वडे अजिबात थापत बसण्याची आवश्यकता नाही, फक्त प्लॅस्टिकच्या कागदावरती गोळा ठेवावा आणि त्यावरती एखाद्या प्लेन ताटाने तुम्ही प्रेस करून घेतलं ना छान एकसारखा आणि पातळसर असा वडा तयार होतो. एका बाजूला मोठा एका बाजूला जाड असा अजिबात होत नाही. त्यामुळे अगदी साधी सोपी वडे थापण्याची ट्रिक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे वडे थापण्यासाठी शक्यतो तेलाचा किंवा पाण्याचा वापर केला जातो, परंतु अशा प्रकारे वडे थापले ना तर तेल आणि पाण्याची देखील आवश्यकता नाही. एकदा पेपरला थोडंसं तेल लावलं ना तर संपूर्ण वडे हे तयार होतात. आता वडे तळताना कधीही कडकडीत असं तेल गरम करायला हवं. तेल व्यवस्थित गरम नसेल ना तर वडे खूप तेल पितात, ही देखील अत्यंत महत्त्वाची टीप आहे. एका बाजूनं टमकन तेलामध्ये फुलून वडा वर येत नाही ना तोपर्यंत अजिबात पलटी करू नये. फक्त तेलामध्ये वडा टाकल्यानंतर गॅसची आच मध्यम करावी, परंतु तेलामध्ये वडा टाकण्यापूर्वी छान कडकडीत असं तेल गरम असणं अत्यंत आवश्यक आहे. मंद आचेवरती वडे तळलेत ना तेल खूप पितात आणि मोठ्या आचेवरती वडे तळून घेतले ना तर ते आतून कच्चे असे राहतात.
तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी पहा छानपैकी ते वडा तयार झालेला आहे. तर ह्या ठिकाणी मी मध्ये ज्या वड्याला छिद्र केलं ना तो देखील आता तुम्हाला ह्या ठिकाणी वडा मी तळून दाखवणार आहे. ते देखील वडे छान एकसारखे असे फुगले जातात. वड्याचं पीठ न भिजवता देखील पहा ह्या ठिकाणी वडे किती टमकन असे फुलत आहेत ना. एक एक वडा हा फुलला जातो, अजिबात तो खाली बसला देखील जात नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे दिवसभर देखील छान मऊ लुसलुशीत असे वडे राहतात, अजिबात खाताना ह्याचा घास देखील लागत नाही. तुम्ही सकाळी करून ठेवले आणि संध्याकाळी खायला गेलात ना तरी देखील हे वडे अजिबात ड्राय होत नाहीत. तुम्हाला या वड्याची रेसिपी कशी वाटली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि तुमच्याकडे भाजणी करायला वेळ नसेल ना तर अशा प्रकारे नक्की घरातील उपलब्ध पिठापासून हे वडे तयार करून पहा. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.